भारतातील दुसरे नोबेल पुरस्कार विजेते कोण आहेत? उत्तर चंद्रशेखर व्यंकटरमण. खालीलपैकी भारत छोडो आंदोलनाची सुरुवात कोठे झाली? उत्तर मुंबई. भारत छोडो आंदोलन कोणत्या वर्षात सुरू करण्यात आले? उत्तर एक हजार नऊशे बेचाळीस. खालीलपैकी भारताचे लोहपुरुष म्हणून कोणाला ओळखले जाते? उत्तर सरदार वल्लभभाई पटेल. भारताचे आयरन मॅन म्हणून प्रसिद्ध आहेत. उत्तर सरदार वल्लभभाई पटेल. अक्षर म्हणजे काय? उत्तर आवाजाच्या खुणा. माझा चष्मा आण यातील आण हे कोणते क्रियापद आहे? उत्तर आज्ञार्थ. कुत्र्याने चावा घेतला. अधोरेखित शब्दाचे नाम कोणते? उत्तर कुत्रा. वचनभेदाप्रमाणे बदलणारी सर्वनामे किती आहेत? उत्तर पाच.